Swadisht Menu तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण टिक्की कशी बनवायची कटलेट ते बघणार आहोत. हे 2 बटाटे घेतले आहेत, उकडून घेतले, नंतर त्यांना मॅश केलेले आहे. मॅश 1-2 बीट घेतले आहेत मीडियम साईजचे, त्यांना किसून घेतले. तर हा एक मोठा कांदा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीपुरतं मीठ, हे आहे ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर, ब्रेडचा क्रब केलेला आहे. आता मसाले बघूया. जिरे, धने पावडर, मिरची पावडर, हिंग, मोहरी, हळद. 2 पळ्या तेल टाका कढईमध्ये. तेल तापल्यावर मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. नंतर जिरे, आलं लसणाची पेस्ट, गॅस थोडा कमी करा, स्लो करा. नंतर कांदा, कांदा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत शेकून घ्या. तेलाचं प्रमाण थोडं कमी घेतलंय. आता आपले कांदे चांगले शिजून झालेले आहेत. त्यात आपण टाकूया हिंग, लाल मिरची पावडर 2 चमचे, अर्धा चमचा हळद, धने पावडर, ते आता आपण चांगलं मिक्स करूया. मसाले छानपैकी मिक्स झाले की मग त्याला चवही चांगली येते. तर त्याच्यात आपण ब्लॅक पेपर टाकूया, काळा मिरी पावडर थोडं टाकायचं. आता बीट टाका. आता बटाटे, बटाटे बीट आणि त्याला चांगला मसाला लागला पाहिजे. चांगलं खालीवर करा. चवीनुसार मीठ टाका, चवीनुसार मीठ. हे बघा, हे सारण आता आपलं 5 मिनिटं ठेवल्यावर थंड केलं, फॅनच्या खाली थोडं ठेवून. हे बघा, तुम्ही बघू शकता, दिसतंय ना तुम्हाला? हे बघा, असं व्यवस्थित दाबून अशी टिक्की बनवायची. अंगठ्याने असं प्रेस करायचं साईडला. हे बघा, तुम्हाला जशी लहान मोठी पाहिजे साईज, जास्त मोठी नाही बनवायची, मी तर मीडियम साईज बनवते. हे पहा, हे बघा, आपली टिक्की आता मस्त बनवून झालेली आहे. आता आपण शॅलो फ्राय करायला घेणार आहेत. त्याच्या आधी हे तुम्हाला मी हे दाखवते, ब्रेड क्रब आहे आणि हे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल ना तुमच्याकडे, मग तुम्ही मैदा किंवा तांदळाची पिठी वापरू शकता. चला मग आपण आता तेल टाकूया.
तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण डीप फ्राय नाही करायचं आहे, शॅलो फ्राय करूया कमी तेलात. पूर्ण तवा असा मोठा आहे आमचा, आहे बघा, त्याच्यात भरपूर टिक्की एका वेळेस होणार. गॅस फुल ठेवलेला आहे, तेल तापल्यावर गॅस कमी करायचा. आता ही टिक्की आपण या कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडूया, खालीवर करू चांगली. आणि आता या क्रबमध्ये दोन्ही बाजू चांगलं क्रब लावायचा. हे बघा, आता गॅस आपण थोडा कमी करूया. अशीच आपण दुसरी टिक्की घेतोय बघा. आता आपण अशा सर्व टिक्की तव्यावर ठेवून घेऊया. हे बघा, आता आपण खालची बाजू वरती करूया. हे पहा, मस्त कलर आलेला आहे छानपैकी. आता सर्व टिक्की आपण अजून एक पूर्ण एक बाजू शेकूया. कमी गॅस ठेवल्याने काय होतं, ते आतमध्ये छान शिजतात आणि बाहेरून कुरकुरीत होतात. आता आपण प्लेटमध्ये काढूया.